सुलेर जवळगे येथील घटना. कडबा पेंडसह बारा लाखांचे नुकसान. शॉर्टसर्किटमुळे गोठ्याला करंट, बारा म्हशी जागीच दगावल्या. शॉर्टसर्किट होऊन गोठ्याच्या अँगलमध्ये करंट उतरल्याने सुलेर जवळगे, तालुका अक्कलकोट येथे एका सेवानिवृत्त सैनिकाच्या गोठ्यातील बारा म्हशींचा मृत्यू झाला, तर एक म्हैस जखमी झाली. या दुर्घटनेत कडबा, भुस्सा, पेंड अशा प्रकारे बावीस लाख रुपयांचे नुकसान झाले. ही घटना तीन मे रोजी दुपारी साडेतीन वाजता घडली. याबाबत अधिक माहिती अशी की, सेवानिवृत्त सैनिक निंगप्पा बाके यांची शेती असून वस्तीत जनावर बांधण्यासाठी लोखंडी अँगलने पत्राशेडचा गोठा उभारला आहे. त्या ठिकाणी जनावरं बांधलेली होती. त्यांना लागणारे खाद्यही या गोठ्यात ठेवले होते. तीन मे रोजी दुपारी अचानकपणे शॉर्टसर्किट झाले. गोठ्यातील जनावरांपैकी बारा म्हशी जागेवर मरण पावल्या, तर एक म्हैस गंभीर जखमी झाली. या दुर्घटनेत बारा लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनास्थळी डॉक्टर, तलाठी यांनी भेट देऊन पाहणी केली.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.